अशा गावला जे अगदी भूगोलाच्या नकाशावर बी नसावं आणि लोकांच्या मनात बी नसावं, अशा दुर्गम भागात असलेल्या वाघोळ्या गावला खऱ्या अर्थानं गावाचं रूप देणाऱ्या आदरणीय राजस्थान राज्याचे राज्यपाल हरिभाऊजी बागडे नाना यांनी मंजूर केलेल्या, त्यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या रामेश्वर विद्यालयाच्या 15 लक्ष रुपयाच्या सिमेंट रस्त्याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेल्या आणि खरं म्हणजे निकाल लागल्यानंतर ताईंचा दौरा जो सुरू झाला आणि पहिलं गाव भेटीसाठी जे निवडलं तर ते ताईंनी वाघोळा गाव पहिली भेट विजयानंतरची, नामदेव आप्पा वारल्यानंतर त्यांच्या घरी सातवणपर भेट दिली होती की वाघोळा हे पहिलं गाव आहे की ताई विजयी झाल्यानंतर त्यांनी पहिली भेट वाघोळ्याला दिली. अशा या अनुराधाताई चव्हाण, त्याचबरोबर या पाल जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि ज्यांचे या गावातील इतर पक्षाशीही चांगले संबंध आहे, पक्षातल्या लोकांशी चांगले संबंध आहे आणि ते आता जरा ते संबंध भारतीय जनता पार्टीशी कसे जोडता येतील ते जरा आपल्याला त्यांच्याकडून करून घ्यायचं असे शिवाजी काका पात्रीकर. गेले 3 वर्ष, मला वाटतं 3 वर्ष ज्यांना मिळाले नाही, अनेक दिवस जे वेट अँड वॉच मध्ये होते आणि वेट अँड वॉच मध्ये असूनही जरा पक्षाच्या याच्यामुळे कार्यकाळ अधुरा राहिलेले आमचे धडाडीचे तालुका अध्यक्ष, ज्यांच्याकडे बघून खरं एक वजनदार तालुका अध्यक्ष वाटत होते, अशा सांडवांना जाधव. या पंचायत समिती गटाच्या गणाच्या माजी पंचायत समिती सदस्य आणि आमच्या भाचेसून ऐश्वर्याताई गाडेकर, त्याचबरोबर या पाल गटाचे मंडल अध्यक्ष म्हणून ज्यांची नव्याने निवड झाली आणि या ठिकाणी या उद्घाटन प्रसंगी सत्कार आणि ज्यांचं नवनिर्वाचित मंडळ अध्यक्ष झाल्यानंतर आम्हाला सत्कार त्यांचा ठेवायचा होता, परंतु त्यांची तारीख मिळाली नाही, असे सुशीलजी बोरसे. त्याचबरोबर सरचिटणीस, तालुका सरचिटणीस राजेंद्रजी डकले. आता ताईंनी उद्घाटनाच्या वेळेस महिला राज म्हणून जे म्हटलं आणि त्या आमच्या लोहगड नांद्र्याच्या सरपंच कल्पनाताई लकडे, रेणुकाताई लकडे. त्याचबरोबर मी काम करून करून पक्षात दमलोय, पक्ष माझ्याकडे कधी बघणार आहे असं नेहमीच म्हणणारे, आणि मी अगदी आबांच्या बरोबर लहान असताना फिरायचो तेव्हापासून पक्ष कार्यात कार्यरत असलेले विलासजी दानवे, नितीनजी लाखोले आणि या जिल्हा परिषद शाळेला जे शाळेचं रूप आलं, म्हणजे इथं आम्ही शाळेत असताना कुपाट लावल्या जाईल आणि एकदा असं ते कार्यक्रमाला आल्यानंतर ज्यांना दाखवल्यानंतर त्यांनी अगोदर या सगळ्या कंपाऊंडला किती पैसे लागतील वाल कंपाऊंडला, आणि मग ते नानांकडे मागणी केली, ज्यांच्यामुळं एक कॅम्पसला चांगलं सुंदर रूप ज्यांच्या कल्पनेतून आलं आणि या परिसरासाठी विविध त्यांच्या कल्पना असतात, नवीन नवीन कामं त्यांची सुचवण्याचं हे असतं. असे या परिसराचे भूमिपुत्र वडोद बाजारचे आपले सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, आपले आता तालुक्याचे ते प्रमुख आहेत, असे साहेबरावजी जाधव साहेब, आमचे युवा मोर्चाचे मित्र रमेशजी थोरात, सचिनजी टकले. सचिनजी कधी कधी आता युवा मोर्चाचं तालुका अध्यक्ष पद गेलो, मागच्या वेळी पण लगेच बचेंगे तो लढेंगे असं ज्याला म्हणतात तसं डटे रहे सचिनजी टकले, दत्तूजी थोरात. या परिसराचं आरोग्य विषयामध्ये नेहमी हा परिसर ताई ज्यांचं नाव घेतो आणि त्यांनी या परिसरातून मागच्या वेळेस बदली करून घेतली होती आणि आता प्रशासनाने त्यांची बदली केली, पण हा परिसरातले सगळे महिला आणि पुरुषी खेडकर सिस्टर या परिसराला असाव्यात अशी सर्वांची मागणी या महिला त्या पण घेऊन तुमच्याकडे आलेल्या आहेत. तर त्या खेडकरजी सिस्टर, याचबरोबर सांडोजी राठोड, माजी सरपंच लोहगड नांद्रेचे खेमचंद राठोड, चेअरमन हिरालाल राठोड, नितीनजी लाखोले, अमोलजी पवार, त्याचबरोबर या गावला घरकुलाच्या याच्यामध्ये अगदी अगोदरच्या याच्यामध्ये वेगळा प्रकार बघायला मिळायचा, परंतु या गटाच्या घरकुलांच्या बाबतीत ज्यांनी अतिशय काटेकोर आणि लोकांना कुठलाही त्रास होणार नाही की भारतीय जनता पार्टीचा संस्कार असलेला कार्यकर्ता जेव्हा अधिकारी होतो तर तो जनसेवेचंच काम करत असतो असं दाखवून देणारे आमचे या ज्यांचे वडील ही एक खंदे कार्यकर्ते होते असे अरुणजी गाडेकर, जे घरकुलचे इंजिनियर आहेत, परिसरातून आलेले सर्व नागरिक, गावातील नागरिक आणि जिल्हा परिषद आणि रामेश्वर विद्यालयाचे सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी.
आपण या ठिकाणी ताई आता जो रोड झालाय तो तर अर्धाच झालाय, परंतु आम्हाला रामेश्वर विद्यालयामध्ये या परिसरातले म्हणजे पोफळा असेल, लोहगड नांद्रा असेल, वाघोळा असेल, या विद्यार्थ्यांना सैनिकी भरतीपूर्व प्रशिक्षण ते विद्यालयातच मिळावं. आणि आता जो रस्ता आपण केलाय तर तो रनिंग ट्रॅक म्हणून आपण त्याचा 400 मीटरचा वापरणार आहे. म्हणजे पाचवीचे मुलं जर पळायला लागले तर 400 मीटर आपण किती मिनिटात, किती सेकंदात पळतो. अगदी पाचवीपासून तयारी केली तर आठवी, नववी, दहावी पर्यंत अगदी ज्यांना तोडीस तोड या परिसरातल्या मुलांना राहणार नाही अशा पद्धतीचं एक त्या 4.5 एकरचा कॅम्पसचं हे केलंय. या पुढचा टप्पा मात्र आपल्याला राहिलेल्या अर्ध्या रस्त्याचा आपल्याला तो करायचा आहे, अशी या ठिकाणी रामेश्वर विद्यालयाच्या वतीनं मी आपणास विनंती करतो. त्याचबरोबर आदरणीय नानांच्या याच्यातून इथं आपण पेपरलाही बातम्या वाचल्या असतील, आपल्या या शाळेची जी इमारतीचं जी सुरुवात झाली ती खरं म्हणजे किनगावपासूनच झाली. किनगावचे सोनवणे सर म्हणून ते इथं होते आणि मी रामेश्वर विद्यालयाचा हे बघायचो आणि शाळेमध्ये सर्व पाणी तुंबलेलं होतं आणि त्यात त्यांनी मला एक दिवस बोलवलं. ते बघितल्यानंतर आम्ही नानांकडे मागणी केली आणि इंडुरन्स नावाची एक कंपनी होती जी आता पोफळ्याला जिना CSR दिला तिथं चांगली, तर त्या इंडुरन्सकडे सोनवणे सर आम्ही गेलो आणि त्या निमित्तानं मागच्या वेळेस तुम्ही या ठिकाणी भूमिपूजनाला या शाळेच्या होत्या, तर या नवीन इमारतीचा जो पाया आहे तो पाया किनगावकरांनी घातला असं आपण म्हणायला हरकत नाही. सोनवणे सरांच्या निमित्तानं मध्य हा या 3 रूम देऊन नानांनी हे केला, मात्र कळस जो आम्ही आता ही जी एक मॅप तयार करून घेतलाय तो कळस ही किनगावकरांनी म्हणजे अनुराधाताई यांच्याकडूनच व्हावा अशी सर्व गावकऱ्यांची विनंती आहे. तर एक चांगली इमारत या शाळेचा प्लॅन जो आपण बनवून घेतलाय तो रामूने आता ताईंकडे दिलाय, तर त्या म्हणजे पाया किनगावचा, मध्य हा नानांचा आणि कळस हा किनगावचाच अनुराधाताईच्या निमित्तानं या शाळेचा व्हावा असं या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीनं मी मागणी करतो. त्याचबरोबर ताई गाव अतिशय सुंदर आहे. आमच्या गावची जी ठेवण आहे ती वास्तुशास्त्राप्रमाणे झाली. ज्या गावाचं प्रवेशद्वार आहे तर ते पूर्वेला आहे, पूर्वेच्याच याच्यातून आमची स्मशानभूमी आहे ती आग्नेय दिशेला आहे आणि पानवठा जो आहे तर तो पानवठा पण पानवठ्याच्या याच्याबरोबर शिवाचं मंदिर सुद्धा गावाच्या बाहेर. म्हणजे आपण वास्तुशास्त्रामध्ये घर बनवण्याची आपण जी एक हे करतो तर आमच्या पूर्वजांनी गाव बनवताना सुद्धा वास्तुशास्त्राचा आणि गावशास्त्राचा अभ्यास त्यांनी केलेला होता. तर त्यामध्ये स्मशानभूमीमध्ये मात्र आमच्याकडे जायला रस्ता नाही, तर एक रस्ता आणि स्मशानभूमीच्या सुशोभीकरणासाठी म्हणजे तिथं बसायला वगैरे जागा होईल अशी एक गावकऱ्यांच्या वतीनं आपणाकडे एक मागणी करतो. त्याचबरोबर या सगळ्या महिला आता आज खरं म्हणजे तुमच्याकडे जवळजवळ 200-400 महिला सगळ्या थांबलेल्या होत्या, परंतु काही आता त्या पोफळ्यातल्या अंत्यविधीच्या ठिकाणी काही होत्या आणि आज जरा उघडावा आहे आमचं, जरा क्षेत्र जे ते चिबड आहे आणि उघडावा असल्यामुळं सगळ्या बऱ्याच जणी आता खुरपायसाठी गेल्या, तर ते एक नवलाईचं सभागृह ती महिलांची प्रामुख्याने आपल्याकडे एक मागणी. आणि शिवस्मारकाचं जे तरुण मंडळी आहे त्यांचं म्हणणं आहे की गट्टू आणि आपण आता जी बघितली ती संरक्षण भिंत, आणि त्याचबरोबर आता मागासवर्गीय मंडळींचं जे सभागृह आहे ते फार जीर्ण झालेलं आहे, जुनं पत्र्याचं आहे, ते जवळजवळ 1992 साली ते बांधलेलं आहे. तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं गावचा विकास होत असताना फक्त सिमेंटच्या इमारती आणि सिमेंटचे रस्ते होणे म्हणजे गावचा विकास नव्हे, तर आता आपण गायत्री आश्रमाच्या माध्यमातून एक आध्यात्मिक विकास, माणूस मनातून बदलला पाहिजे. तुमचं आदर्श गाव कोणतं? तर परवा एका ठिकाणी बोलता बोलता ते म्हणे, आमच्या गावात आहे ना दर 50 ते 100 फुटावर आम्ही CCTV कॅमेरे लावतो. सांगताना तो बोलत होता. तर मग तो आदर्श गावची कल्पना, खरं तर मी म्हटलं बाबा आदर्श गाव जर तुझ्या गावामध्ये 50 फुटावर 100 फुटावर जर CCTV कॅमेरे लावायची गरज पडत असेल तर ते आदर्श गाव कसं? याचा अर्थ तुमच्या लोकांची मानसिकता तुम्ही बदलू शकले नाही, तर ही मानसिकता बदलते अध्यात्मातून. आणि गायत्री आश्रमाच्या निमित्तानं आमच्या गावच्या लोकांचं मन परिवर्तन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, मन संधारण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. पण असंच केंद्र जे आता सकाळी नवतुरे आणि एकनाथ नवतुरे आणि सर्व मंडळींनी आपल्याकडे जी बौद्ध समाज मंदिराची मागणी केली, त्यामध्ये त्यांना बौद्ध मूर्ती त्यांची आहे, तर तिथं त्यांना उपासना दर बौद्ध वंदना म्हणताना म्हणजे बालपणीपासून जर त्या लहान मुलांच्या मनावर जर बौद्ध वंदनेचे संस्कार पडले तर मला असं नाही वाटत की त्या राजवाड्यातून कोणीतरी दारू पिणारा, मांस मच्छी खाणारा कोणीतरी नवीन मुलगा तयार होईल. म्हणून मनसंधारणाची गरज आहे आणि त्या मनसंधारणासाठी मागासवर्गीय सभागृह आपण त्यांना त्यांच्या मागणीप्रमाणे द्यावं असं या ठिकाणी मला वाटतं. या सगळ्या मागण्या करताना ताई या वाघोळा गावच्या नेतृत्वामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदेचं नेतृत्व करण्याची धमक आहे, ती तशी मागणी आम्ही तुम्हाला करणार नाही, पण गाव विकासासाठी या सगळ्या मागण्या मात्र आमच्या तुमच्याकडे नक्कीच असेल. त्याचबरोबर गावकऱ्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गावकरी उपस्थित आहेत, त्यांनाही या सगळ्या मागण्या करत असताना आता विकास भाऊ सरपंच पदासाठीची तयारी करतायत का ते पण डोक्यातून काढून टाका. सरपंच पण माझ्यासाठी एकदम चिल्लर विषय, माझ्या मनामध्ये फार मोठ्या कल्पना आहे की ते काय तर देशातून वाघोळा बघण्यासाठी लोक आले पाहिजे, हा परिसर बघण्यासाठी लोक आले पाहिजे आणि त्यासाठी पुढील काळामध्ये गावचा आता विकास जवळपास पूर्णत्वाकडे तर कधी येत नसतो, पण जवळपास पूर्ण झाला. आणि त्या पुढची पायरी म्हणजे या आजूबाजूच्या परिसरामधलं आमचं डोंगर रांगेतले जे सगळे गाव आहे, तर या डोंगर रांगेतल्या गावातल्या सगळ्या नवतरुणांचं ज्यांना ग्रामविकासात इंटरेस्ट आहे अशा सगळ्या लोकांचं एक क्लस्टर तयार करायचं आणि हा परिसर डोंगरी भागामध्ये कसा गणला जाईल, त्यासाठी पण एक प्रयत्न आमचा पुढच्या काळात असणार आहे. त्यामुळे आमच्या ग्रामविकासापेक्षा काही वेगळ्या मागण्या नसणार आहे तुमच्याकडे. त्यामुळे या सगळ्या म्हणजे की भविष्यामध्ये आमची जरी क्षमता असली तरी कुठलंही पंचायत समितीचं तिकीट, कुठलंही झेडपीचं तिकीट पक्ष नेतृत्वाकडे आणि तुमच्याकडे आम्ही मागणार नाही, पण गाव विकासातले ज्या ज्या सगळ्या गोष्टी आहे की त्या आम्ही तुमच्याकडे मागणार आहे. एवढं बोलून या ठिकाणी आपण संयोजकांनी मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद भाऊ. भाऊंनी प्रास्ताविकातून सखोल अशी माहिती दिली. त्यानंतर वेळे.